आज मी ठरवलं की पंढरपूरचा महिमा आपण पाहूया मागच्या वेळेस मी प्रवचनामध्ये म्हटलो होतो की जे भगवान पांडुरंग आहेत त्यांच्या चरण कमलाखाली विट का धारण केली जी पुंडलिकाने वीट फेकली ते विटेचा इतिहास काय का, का बरं ती विट फेकली तर पद्मपुराणामध्ये स्कंद पुराणामध्ये जे तीर्थ पांढरुंग महात्मा अध्याय ये येतो त्या अध्यायामध्ये येतं की हे जे पुंडलिक होते ते श्रीमद भागवतामध्ये मुचकुंद महाराज होते त्याने देवतांचं युद्ध जिंकलं आणि देवताने विचारलं तुम्ही काहीतरी वरदान मागा ते म्हटले मुक्ती प्रदान करा त्यावेळेस देवता म्हटले मुक्ती आम्ही नाही देऊ शकत मुक्ती देणारे एकमेव व्यक्ती असेल तर ते भगवान विष्णू आहेत मग म्हटले काय देऊ शकतात म्हणजे दुसरं काहीतरी वरदान मागा ते म्हटले मी युद्ध करून खूप थकलोय मला झोपीचं वरदान द्या आणि मग ते मुचकून महाराज त्या गुफेमध्ये झोपले आणि मग भगवान कृष्ण आले आणि कालयवनला त्या गुफे घेऊन कालयवनाच्या द्वारे त्याचा दहा संस्कार गुण टाकला आणि मग भगवंत प्रगट झाल्यानंतर जेव्हा मुचकून बघतात की अरे कलियुगाचा एवढा भयंकर प्रभाव झालेला आहे आणि कोण आहे काय आहे त्याचा परिचय विचारल्यानंतर भगवंत सांगतात की मी वसुदेव पुत्र आहे आणि मी द्वारकेमध्ये आपलं मथुरामध्ये वृंदावनमध्ये सगळं बखान केल्यानंतर मग भगवंत त्यांना वरदान मागायला सांगतात तर भगवंत जेव्हा त्यांना दर्शन देतात मुचकुंद महाराजाला तर कमरेव हात ठेवलेले असतात भगवंत कृष्णाने आणि जेव्हा शंकरचक्र गदा पद्म हे सुदर्शन धारण केलेलं असत आणि एवढं धारण केल्यानंतर त्यावेळेस मुचकुंद महाराज म्हणतात की भगवंता तुम्हाला काही जर वरदान द्यायचं असेल तर एकच वरदान द्या की जे तुम्ही कमरेव हात ठेवले क कर्काटावरी ठेवून या ते दर्शन मला नित्य नियमान राहा भगवंत म्हणते की लवकरच मी तुझी इच्छा पूर्ण करीत आणि मग ते झाल्यानंतर मुचकुंद महाराज त्या गुफेतून जातात आणि हिमालयामध्ये तपस्या करतात तपस्या केल्यानंतर पुढे तेच मुचकुंद पुंडलिक म्हणून जन्माला आले आणि पुंडलिकाने ती वीट पुढे फेकली मात्या पित्यांची सेवा करत आता ती वीट कोण होती आता त्या कथेवर आपण येऊया ही वीट होती इंद्र इंद्र वीट कशी झाली तर पद्मपुराणामध्ये कथा येते एकदा उत्तरासुराचे तीन मुख होते आणि ह्या तीन मुखाने तो मोठ्या तपश्या करू लागला तपस्या करीत असताना सगळीकडे सगळे लोक घाबरून गेले की पहिले तर असूर आणि तपाश्या करून आणखी शक्ती प्राप्त करेल आणि याला याच्यातून ये हा तपास्या करून माझं इंद्रपत बळकवणार नाही माझं स्वर्गाचं राज्य तर घेणार नाही आणि त्याला आपल्या पदाची इन्सिक्युरिटी झाल्यानंतर तो विच्छिन झाल्यानंतर करायचं तर काय करायचं तर त्याने आपल्या एका सेवकाला सांगितलं जा आणि काय कर ह्या उत्तरासुराचा तू वध कर आणि तो सेवक गेला आणि उत्तरासूर ध्यान अवस्थेमध्ये तपश्या करीत असताना त्यांनी काय केलं उत्तरासुराचे तिन्ही मस्तक छाटले आणि छाटल्यानंतर उत्तरासूर हसू लागला तर त्यावेळेस इंद्रन पाहिले की उत्तरासूर हसतो का मस्तक छाटल्यानंतर ते म्हणतात की अरे इंद्र तू किती लोभी आहेस तुला तुझ्या पदाच्या प्रती प्रतिष्ठेच्या प्रती तुझी नीती किंवा काय तत्व आहे मूल्ये तू सगळं विसरलेलं आहेस का आणि बघा जगा या जगामध्ये आपल्याला जर काही पद पाहिजे असेल काय असेल तर आपण सगळं नीतीमाता विसरून जातो मी जेव्हा या गोष्टीला कधी विचार करतो मला भगवान रामचंद्राचा एक प्रसंग खूप चांगला आवडतो की भगवान रामचंद्र जेव्हा वनवासात निघाले त्यावे सगळे आयुद्व सांगू लागले की आमचे आम्ही राहायचं आयुध्यामध्ये राहा आम्ही सपोर्ट करतोय पण भगवंताने जनमतापेक्षा नीतिमताला जास्त किंमत दिली आजकाल आपण जे इलेक्शन करतो ते कोणत्या मताला देतो लोकमताला निवडून देतात पण भगवंत जनमतापेक्षा स्वतःच्या जा नीतीमताला जास्त किंमत देतात म्हणतात तुमचं सगळं मला राज्य नकोय मी जे तत्व पालन केले मी त्याला पालन करन तसं म्हणजे आपल्या जीवनामध्ये तत्वाला किती इम्पॉर्टन दिलं पाहिजे आणि म्हणून इथे इंद्रला तेव्हा ह्या नीतीमुळं हसत होते हसत असताना ते म्हणतात अरे तू एवढं घोर पाप केले एखादा व्यक्ती ब्राह्मण आणि तो बी तपाश करतोय मी तुला शाप देतो वीट होऊन जा आणि ईट कुठं होशील तर ते म्हणतात की लोहदंडे सूर्यतीर्थ हरिहर लोक अपनवती पद्मपुराणाच्या अकराव्या अध्यायामध्ये ह्या कथेचं वर्णन केलंय मी तुला शाप देतो जे सूर्यतीर्थ आहे हा लोहदंडे लोहदंडे म्हणजे पंढरपूरला लोहदंड म्हटलं जाते आणि सूर्यतीर्थ आहे तिथं मोठं हो, ते तीर्थावर तुझा काय विठ म्हणून नाही का तुझा जन्म होईल आणि असा शाप दिल्यानंतर इंद्र घाबरून जातात विचलित होतात करायचं तर काय करायचं भगवान विष्णूकडे जातात मला भगवंता मला काहीतरी ह्या गोष्टीतून ह्या शापातून मुक्त करण्याचा मला काहीतरी उपाय सांगा भगवंत काळजी करू नकोस लवकरच मी तुझा उद्धार करेल आणि तुला तात्काळ मुक्त करेल त्यासाठी तू काय कर लोहदंडामध्ये जी भीमा तटे आहे त्या ठिकाणी तू तपाश्या कर यातून मुक्त होण्यासाठी आणि मग इंद्र पश्चातापाच्या भावनेमध्ये आले होते आणि स्वच्छता भावना करीत असताना भगवंत पुढे पांडुरंगाचं पुंडलिकाला दर्शन दिलं आणि दर्शन दिल्यानंतर जी विठ होती ती पुंडलिकाच्या आश्रम मध्ये दे होते दैवगताने त्या आश्रममध्ये होते आणि पुंडलिकाने काय केले ती विठ भगवंताकडे फेकली आणि जसे भगवंत इंद्राला सांगले की माझ्या स्पर्शाने तुझा उद्धार होईल तसं भगवंताने त्या इथे उभा राहिले आणि विठे उभा राहिल्यानंतर किती उगापासून उभा राहिले आणि ह्या गोष्टीला जास्त आपण विचार करायची गोष्ट आहे भारतामध्ये तुम्ही कुठे जरी गेलात तर भारताच्या कोणत्या विग्रहाचा तुम्ही स्पर्श नाही करू शकत लांबून दहा फुटाऊन दर्शन आहे पण महाराष्ट्राचे एकमेव आराध्य इष्ट देवता दैवत आहे की तुम्ही त्यांच्या चरणाला स्पर्श करू शकता का बरं आचार्य सांगतात की आपल्या मस्तकामध्ये पण पाप आहेत आपल्या जीवन कार्यामध्ये पाप आहेत त्याला मुक्त करायचं असेल आणि आशीर्वाद आणि कृपा प्राप्त करायचं असेल तर आपलं मस्तक भगवंताच्या तुझे चरण देखील या हम्म भगवंताचे चरणाव ठेवलं पाहिजे म्हणून इंद्र भगवंताने विठ्ठलाने पाय ठेवले विठ्ठेवर उभा म्हणून भगवंताचं नाव काय पडलं विठ्ठल पांडुरंग ह्या शब्द का पडलेला आहे माहिती आहे पांडुरंग महाराष्ट्रात राहतो ना भगवान कृष्ण जेव्हा मध्ये गाईला घेऊन जातात आणि ती ब्रवज रेती वृंदावांची माती उरती पांढरी आणि ती पांढरी जेव्हा भगवंताच्या अंगावर पडते त्यामुळं भगवंताला नाव काय पडले पांडुरंग पांडू म्हणजे पांढरा आणि रंग, पांडु रंग त्यामुळं पांडुरंग नाव पडलंय आणि विठ्ठला विठ्ठल म्हणून विठ्ठल नाव पडलेले आणि म्हणून इथं भगवंत इंद्राचा उद्धार करतात आणि उद्धार केल्यानंतर ते सुंदर सुंदर प्रार्थना आणि मुक्त केल्यानंतर तिथे भगवंत म्हणतात की जो कोणी या जगामध्ये पुढे पापवृतीने येत असेल त्याच्या जीवनात काही जरी झाले त्याने एकदा जरी मस्तक माझ्या चरण कमलावर ठेवलं त्या जीवनातले जन्मान जन्मानतराचे पाप मुक्त होतात म्हणून मनुष्याने जीवनातून वर्षातून सहा महिन्यातून जेव्हा कधी वाटलं तुम्ही आपण जाऊन पंढरपूरला हे जे मस्तक आहे ना पाप करण्याचं वृत्तीच आहे दिवसभर पापच असतात डोक्यामध्ये त्याला आपण ठेवलं पाहिजे आणि भगवान त्याची कृपा आपण प्राप्त केलं पाहिजे हा सुंदर विटेचा इतिहास पद्मपुराणामध्ये वर्णन करण्यात आलं आहे हरे कृष्णा